पण साप मग कुठं होता मग?
तिकडं चंद्राकडे अलीकडून आली.
का असा
या किया.
पप्पा
घाल वाटत नाही.
नाही, घाल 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 घाल. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपले सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आता वाजले आहेत 8:30 आणि
8:30 वाजले आहे.
अरे ते बघ घ्या मग पप्पाच्या मोबाईल मध्ये व्हिडिओ चालू काढायला.
काय चाललंय तुझं? कसला व्हिडिओ काय करते?
हा व्हिडिओ काढायला चालू या.
डिलीट करते.
चालू केलाय ब्लॉग आणि हे पप्पाच्या मोबाईल मध्ये चालू कर.
सकाळीच मी चालू केलाय ब्लॉग.
बोला पूर्ण काळं दिसत होतं, बरोबर उजेडात गेलं या मागणं उजेड पुढनं पाणी समजा काळं दिसणार ना. हॅलो गाईज, मी आज भिजवाय आली या. पाणी चालू आहे आमचं. आता पाईप लावली म्हणून त्याच्यामुळे पाणी नाही चालू, तरी पण बघू शकता तुम्ही घास गवत त्या दिवशी किती. एक मिनिट मित्रांनो, साप आहे तिथं, तिथं गेला आता. पळा बाई, भीती वाटते मला, पळा. ते दोन्ही साईडनं गवत सरी असते ना मधली, त्याच्यातून आली मी.
हा, पण साप मग कुठं होता मग?
तिकडं चंद्राकडे अलीकडून आली रे मी.
मोबाईल मध्ये दिसला नाही अगं.
मग काय करू,
तुला सांग का ए भाऊ, तुला
हा
बघितलं तसं ती आतमध्येच गेला आणि पाण्यातून दिसत पण नव्हतं मलाच नीट, पण
सांग ए भाऊ,
होय,
असं गेलेलं दिसला मला तेवढा.
ए भाऊ, भाऊ
बसलेला का कसा होतो कोणास ठाऊक.
पण बरं झालं बाबा तू इकडं आले. काय ग?
तुला सांग का, मला पण एकदा दिसलेला.
अरे मी अशी पुढे व्हिडिओ काढायला बघत होती, पण गेला ती दिसला मला. अशी घास गावात दाखवणार होती किती मोठं झालंय, पण तेवढंच मला दिसलं.
हम्म हम्म.
मग मी गेली सोडून, जाऊ दे बाबा म्हणलं.
मग एवढं भीते तोय
मला भीती वाटते बाबा सापाची.
काय बा ग?
अरे मला पण एकदा हे अशी गेले
दीदी कुठनं गेली? दीदी कुठनं गेली? गेली ना तिकडून पलीकडच्या बांधाना.
पडेल.
मोटर बंद करा गेली तिथे.
हा मी मधनं आली बाबा, मला बरं झालं दिसलं नाही.
ओय येतो आई बाजू.
मला पळायचं कळलं नसतं कुठं पळत ती. बरं झालं मी बाहेर होती, बाहेर ह्यांच्या रानात होती दुसऱ्यांच्या.
असं ना, असं नाचायचं असतं मित्रांनो. बघा इकडं दीदी दाखव की.
मी व्हिडिओ काढतोय वय.
बघा असं ए
तसं नाही, असं
पंछी बनू गप गप ए पंछी बनू उडती रहू मस्त.
तुझं पहिलं कसं नाचत होती बाळा, कसं
कसं दाखव चष्मी स्टार.
या किया.
पप्पा
घाल वाटत नाही.
दे घाल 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 घालतंय की बघू तर ना.
मला चष्म्याला घाण लागली ना आता माझ्याच हातामध्ये.
किती नाटकं करते.
मग जर काय म्हणतात ते हे पण दाखवाय नका का.
दाखव की, दाखव की,
2 मिनिटं 2 मिनिटं.
घाल की एकदा.
हे मम्मी, ह्या दोन्हीपैकी कुठल्या बॅगेत लॅपटॉप ठेवू ग?
अरे भाऊ, खरं दोन्ही पण बॅग सेमच आहेत त्या.
नाही, दोन्ही पण सेम आहेत म्हणून तर म्हणतो कुठल्या लॅपटॉप ठेवू. ह्यात का?
ह्याच्यात लॅपटॉप. थांब 2 मिनिटं बघू.
हां, हे दी ग टॉवेल दी फास्ट. हां, चष्मी स्टार.
देखा हमरी स्टाईल.
Marathi येत नाही तुला? काय प्रत्येक वेळेस हिंदी हिंदी असते तुला.
अगं घालायचं संध्याला माहिती आहे का तसं काय?
माहिती आहे का? अगं पण माझं रबर कुठे गेली? हाय हा, रुक्मिणी भंडारेच नाव आहे माझं.
रुक्मे,
<laughs>
रुक्मे हो.
काय गया
तू बळत गेली ना.
ए रुक्मे, तुला चष्मा लागला, कसली कसली दिसायला लागले हेच. काय म्हणते तुला ग बाय, काय म्हणते तुला?
Double battery.
Double battery single power.
मतलब ये क्या होता है अब?
ये होता है, जो भी मतलब समझो वो मतलब होता है, लेकिन होता है.
ए भाऊ, दुसरी आहे ना.
हे मला लय आवडलं पाऊंच बरं का, पण चष्म्यासाठी.
ए भाऊ, तुला सांगू का, आमच्या मॅडम कडे बी असलाच पाऊच आहे चष्म्याचा.
ए ठेंगणा म्हणजे अंगठे एवढंच ना?
हा, ठेंगणा तो ठेंगणा.
तू ठेंगणे का? ए मग खरं सांग बाळा, ठेंगण्यावर नाटवलं. काल भाऊ माझी उंची चेक करत होता, त्याच्या किर्त लागत होती. आमच्या वर्गातली समरीची चेक केली.
ए गपाय, नाही नाही, माझ्यापेक्षा कोणी उंच नाहीये, मी एकटाच उंच आहे.
तुझ्या किती दुप्पट आहे तिनं.
ए मी एकटा उंच आहे, मी उंच आहे फक्त आपल्या घरात मी उंच आहे ना, आब्बा जाऊ.
आमच्या वर्गात तीन एका नावाच्या पुरे आहेत त्या आणि दोन उंच आहेत आणि एक बुटकच आहे फक्त.
हा आणि बाळ
ए बाळ बुटक,
बाळ तू बुटके
ए बोटिका. बरं झालं, त्याला कोण ठेंगणं म्हणत नाही. ठेंगणं.
ते काय
कमेंट मध्ये सांगा कशी दिसते.
कमी <laughs>
हा, चांगली दिसत नाही चांगली दिसत असेल तर सांगा चांगली दिसते, बाद दिसत असेल तर बाद सांगा, मी वाईट मानून घेणार.
या भयात मला या बुक्या आणायला थांबवणार नाही कोण.
नाही.
<laughs> ए नाही घेणार.
कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करा.
मी कशी दिसते?
Rukmi single power double battery कशी दिसते? डबल बॅटरी एक.
हाय गाईज मित्रांनो, आज मी ब्लॉग शूट करणार ना.